रोजच्या जेवणामध्ये आपण वेगवेगळे रायते बनवतो. आज मी येथे बनवलं आहे दुधी भोपळ्याचं रायतं. करायला सोपं, तितकं चवीला चवदार. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायची आणि रेसिपीचं सविस्तर साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले तेही बघायचे. त्याचसोबत चॅनलला सबस्क्राईब करायचे, बेल आयकॉनला क्लिक करायचे, रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करायच्यात. सुरुवातीला दुधी भोपळा घ्यायचा आहे. किती रायतं बनवायचे त्या हिशोबाने घ्या. त्याच्यावरची साल काढायची, तो मधून कट करून दोन भाग करून घ्या आणि त्याच्यातलं बी काढून टाकायचं आहे. बी काढल्यानंतर जो शिल्लक राहिलेला भाग असतो त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. हे रायतं चवीला खूप छान लागतं, एकदा नक्कीच करून बघा. आणि तोंडी लावायला असे पदार्थ असले तर जेवणाची रंगत वाढते. त्याचसोबत याआधी मी रायत्याचे अनेक वेगवेगळे प्रकार दाखवले, तेही बघायचे. या पद्धतीने फोडी करायच्यात आणि या फोडी एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. सुरुवातीला या फोडी स्वच्छ धुवून घ्या आणि त्यामध्ये दुप्पट पाणी टाकून चवीनुसार मीठ टाकायचे व या फोडी चांगल्या शिजवून घ्यायच्यात. शिजवायला फार वेळ लागत नाही, अगदी दहा मिनिटांमध्ये व्यवस्थित शिजल्या जातात. फोडी मस्त शिजल्यात. गॅस बंद करायचा आहे आणि थोडंसं थंड झाल्यानंतर चाळणीमध्ये ओतून ठेवायच्यात. त्यानंतर या फोडी एका भांड्यामध्ये घेऊन त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, तिखट, थोडीशी हळद, धने जिऱ्याची पूड, शेंगदाण्याचं कूट व वाटीभर फेटलेलं दही टाकायचे. दही टाकल्यानंतर सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे. या पद्धतीचं रायतं तुम्ही नक्कीच एकदा करून बघा, त्याशिवाय तुमच्या लक्षात येणार नाही, कारण रेसिपी करून बघितल्याशिवाय ती कशी लागते किंवा कशी होते ते लक्षात येत नाही. यामध्ये आपल्याला थोडीशी साखर टाकायची आहे. दही किती आंबट आहे त्या हिशोबाने साखर टाका. याच्यावरती फोडणी टाकायची. फोडणीसाठी फोडणीच्या कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये मोहरी, जिरे, हिंग आणि कढीपत्ता टाकायचा आहे. ही तयार फोडणी रायत्यावरती टाकून हे रायतं एकत्र करून घ्यायचं आहे. या पद्धतीने दुधी भोपळ्याचं रायतं तयार आहे. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.